नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींनो, ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025पर्यंत देण्यात आलेली आहे. केवळ 4 दिवस बाकी राहिलेले आहेत, 3 ते 4 दिवस किंवा आता तुमचे बघा 1 ते 2 दिवसच राहिलेला आहे. 31 डिसेंबरपर्यंत आज तुमची 30 आहे तारीख, ठीक आहे, 30 डिसेंबर आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 1500 रुपये थांबतील जर लाडकी बहीण योजनेच्या eKYCची ऑनलाईन प्रोसेस जाणून घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जर eKYC केली तर तुमचे 1500 रुपये थांबू शकतात. तर पुढे बघा, तुम्ही अजूनही लाडकी बहीण योजनेची eKYC तारीख पुढे जाण्याची वाट पाहत असला तर तुम्हाला धक्का बसला आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये अंतिम मुदत दिलेली आहे. बघा, त्यामुळे तुम्ही eKYC केली नाही किंवा त्याला विलंब केला आहे तर तुम्हाला फटका बसू शकतो. तर चला याविषयी माहिती जाणून घेऊया. तर काय माहिती आहे लाडकी बहीण योजना. बघा, तुम्ही आता 31 डिसेंबर 2025पर्यंत आवश्यक ती कामे पूर्ण केली आहे, नाहीतर कॅलेंडरमधील वर्ष बदलल्यासह तुमच्या जीवनात बरेच काही बदलू शकते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये तोटा होऊ शकतो किंवा नफा होऊ शकतो. बघा, तोटा होऊ शकतो. नवीन वर्षात तुमच्या खात्यात 4500 रुपये जमा होतील की 2026पासून होताच तुम्हाला हे पैसे धक्का बसेल. बघा, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. माझी लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2026-25पर्यंत आहे आणि राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी eKYC करण्याची तारीख 31 डिसेंबरच्या पुढे वाढवण्याची शक्यता नसल्याचे संकेत दिलेले आहेत. बघा, तर बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की तारीख वाढण्याची शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे सर्वांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पडताळणीसाठी तब्बल 2.47 कोटी महिलांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पण शेवटची तारीख जवळ येत असतानाही लाखो महिलांना हे काम पूर्ण करू शकल्या नाही. महाराष्ट्र सरकारने यापूर्वीच या कामांसाठी अंतिम मुदत वाढवली आहे, पण आता ते दुसरी संधी देण्याच्या मनस्थितीत नसल्याचे दिसत आहेत. बघा, तसेच eKYCची अंतिम तारीख यापूर्वी 18 नोव्हेंबर होती, ती 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली होती. बघा, तसेच मंत्र्यांचा अल्टिमेटम काय आहे बघू शकता, तिथं मंत्र्यांचा अल्टिमेटम तुम्हाला काय देण्यात आलेला आहे. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत पात्र महिलांना लवकरात लवकर eKYC करणे आवश्यक आवाहन केलेलं आहे. त्यांनी दिले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फायदेही पुढील सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण करणे खूप आवश्यक असणार आहे. अंतिम मुदत तुम्हाला सांगितलं आहे की 31 डिसेंबरपर्यंत आहे, मात्र आता काही दिवस उरलेले आहेत. तर प्रिय भगिनींनो बहिणींनो, नम्र विनंती करतो की त्यांनी आजच KYC प्रक्रिया पूर्ण करा. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तसेच तुमचे आता नोव्हेंबरचे पैसे अडकलेले आहेत बघा. तर नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे मला लाडकी बहीण योजनेसाठी कधी मिळणार? पात्र लाभार्थ्यांना प्रश्नांच्या उत्तरांच्या शोधात असतात, पण eKYC प्रक्रिया पूर्ण न झाल्याने नोव्हेंबरपासूनच हा पैसा रखडला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की डिसेंबर अखेरपर्यंत 2 महिन्यांचे पैसे एकत्रितपणे खात्यात येतील, परंतु आता हे शक्य दिसत नाही. बघा, शक्य दिसत नाही. जानेवारी 2026 पर्यंत eKYC पूर्ण झाल्यानंतर खात्यात 4500 रुपये जमा होतील असा अंदाज आहे बघा. तर आजच करा, तुम्हाला eKYC जर केलेली नसेल तर आजच eKYC तुम्ही पूर्ण करायची आहे, ठीक आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन eKYC त्रास होत असेल तर जवळच्या अंगणवाडी केंद्र सेतू किंवा तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही हे काम करून घ्या. आपण इच्छित असल्यास आपण घरी बसूनसुद्धा आपल्या मोबाईलवर तुम्ही लाडकी बहीण योजनेची eKYC देखील करू शकतात बघा. तसेच पुढे बघा, ही जी तारीख आहे तुमची तारीख पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील आगामी महापालिका निवडणुका आणि लाभार्थी महिलांनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे eKYCची तारीख पुढे ढकलण्याची शक्यता आहे. ही तारीख वाढवणे जवळजवळ निश्चित असल्याचे विभागातील सूत्रांनी सांगितलेले आहे बघा. पण आता आदिती तटकरे यांच्या ट्विटरने वेगळेच चित्र रंगवले आहे, म्हणून आमचा सल्ला आहे की तुम्ही तारीख वाढवण्याची प्रतीक्षा करू नका, त्वरित KYC पूर्ण करा बघा. असं आता बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना आता असं वाटत आहे की eKYCची तारीख वाढेल, असं होईल तसं होईल, परंतु आदिती तटकरे मॅडम यांनी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून सांगितले की तारीख वाढण्याची शक्यता खूप कमी आहे, तारीख वाढण्याची शक्यता तुम्ही वाट बघू नका, लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करा 31 डिसेंबरच्या अगोदर. तर 2.47 कोटी जे लाभार्थी आहेत तर त्यांनी सुद्धा eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा eKYC प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला पुढील हप्ते वेळेवर मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. रोज आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वाच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात.
त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाणार आहे आणि सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत जा. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत KYC केले नाही तर त्यांनी पटापट KYC करून ठेवा. आज तुमची 30 डिसेंबर आहे, तुमचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. सर्वात मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. सर्व महिला फायनली खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी पटापट आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर केले नसेल तर त्यांनी लाडक्या बहिणींनी पटापट शेअर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि तुम्हाला 2100 रुपये वाढवण्यासंदर्भात मिळण्यासंदर्भात जशी माहिती येईल तशी माहिती तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.